नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत Live मध्ये कांदा लिलाव. Live मध्ये कांदा लिलाव कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर ओतूर ओतूर येथील शकील शेठ तांबोळी यांच्या आडतीवरील Live मध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. प्रति दहा किलोग्रॅम प्रमाणे. व्हिडिओ आवडला तर शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, बळीराजाला घर बसल्या बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया Live मध्ये कांदा लिलाव. शकील शेठ तांबोळी, ओतूर येथील कांदा लिलाव.
एकावन्न रुपये, पाच बादला एकावन्न रुपये, एकशे एकावन्न, बावन्न रुपये, एकशे पंचावन्न रुपये, एकशे साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, दोनशे रुपये, पाच बाजला दोनशे पन्नास रुपये देऊ का? पाच बाजला दोनशे पन्नास रुपये एम टी. ठीक आहे, एकावन्न रुपये. ठोकत भाई बघू, दोनशे एक्कावन्न रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, सत्तर, ऐंशी, नव्वद, तीनशे रुपये, तीनशे पाच दहा रुपये, तीनशे दहा रुपये, तीनशे दहा रुपये, तीनशे दहा रुपये, तीनशे दहा रुपये एम टी. चला पुढे, दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, तीनशे चाळीस, पन्नास रुपये. हे बोला का रे, तीनशे पन्नास रुपये करा एम टी. चला पुढे, ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, अन्न सोळा, अन्न सोळा, नव्वद रुपये, एक्क्याण्णव रुपये, तीनशे रुपये, तीनशे पाच रुपये, दहा रुपये, पंधरा रुपये, तीनशे वीस रुपये मोशीन. अरे ले तू शोकत आ गयो.
मांडो तीन सौ.
तीनशे रुपये, तीनशे दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, तीनशे सत्तर, पंच्याहत्तर रुपये एस टी. हे मोशीन, हे मोशीन. चला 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 चला. तीस रुपये, चाळीस, पन्नास रुपये, साठ, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, तीनशे प- ए बाबा उधर क्या बरोबर, सत्तर रुपये एस टी. चला पुढे. दोनशे पंचावन्न रुपये, दोनशे साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद रुपये, पंच्याण्णव, तीनशे रुपये. ए मोशीन, तीनशे रुपये बोला की तू. तीनशे रुपये, पाच, दहा, पंधरा, वीस रुपये सोयल करा.
नको मांडू.
तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, दोनशे सत्तर रुपये. ती मार्ग कर रे. दहा, पंधरा. ए चालेल का गया? चालेल का गया? तीनशे वीस रुपये मोशीन.
मांडा सोयल चला.
पाच, दहा, पंधरा, तीनशे वीस रुपये हरिओम. शहाण्णव, तीनशे रुपये. हे चल रे बाबा, हे इकडे दोनशे एक्कावन्न, पंचावन्न, फिर आवा घे, साठ, पासष्ट, सत्तर, ऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, पुरे तीनशे, पुरे तीनशे. चाल्या लागणे वक्त गाडी हो जाएगी. अदनान, तीनशे मार्का कर रे डी. चल पुढे.